विश्वरत्न बाबासाहेबांनी जे आपलं म्हणणं मांडलं त्यात सगळ्यात महत्त्वाचा, त्याच्या केंद्रस्थानी असणारा एक फार महत्त्वाचा विचार आहे. अन्याय, अत्याचार, असमानता, लिंगभाव, जातीभेद, अस्पृश्यता, भांडवली व्यवस्था, शोषण या सगळ्यांच्या संदर्भाने बाबासाहेबांच्या मनामध्ये प्रचंड प्रचंड चीड होती. पण दादा हो, ही चीड व्यक्त करताना बाबासाहेबांनी कधीही कुणाला शिवीगाळ केली नाही. बाबासाहेबांनी कधी कुणाची कॉलर पकडली नाही. कुणाच्याही माता भगिनींना प्रताडित करणारा एकही अपशब्द वापरला नाही. काही वाचिक मानसिक शुद्धता ज्याला म्हणतात तो शुद्ध बुद्धांचा आचरण धर्म बाबासाहेबांनी पाळला. हे मी का सांगतेय, कारण आपण विद्रोही नक्की असलं पाहिजे, पण विद्रोह करणं म्हणजे निव्वळ उरबडवेपणा नाही. विद्रोह हा सृजनशील असला पाहिजे, विद्रोह हा सकारात्मक असला पाहिजे. सृजनशील आणि सकारात्मक विद्रोहातच नवनिर्मितीची बीजे असतात आणि अशी नवनिर्मिती घडवायची असेल तर एक रचनात्मक कृती कार्यक्रम असला पाहिजे. बाबासाहेबांनी हा लढा शिवीगाळ किंवा अपशब्द वापरून हा लढा लढला नाही, तर तो अत्यंत सृजनशील आणि सकारात्मक पद्धतीने लढला. त्यांनी फक्त पेन उचलला आणि अवघा इतिहास बदलून गेला. वर्षानुवर्ष असणारी इथली उतरंडीची जी व्यवस्था आहे ती व्यवस्था सगळी ध्वस्त करण्यासाठी बाबासाहेबांनी वापरली ती कलम, ती कलम लोककल्याणाची, ती कलम समतेची, तथागतांच्या न्यायाची, करुणेची, शांततेची, इथल्या संविधानिक व्यवस्थेची. ही संविधान व्यवस्था ज्या बाबासाहेबांनी आम्हाला घालून दिली, चला या Jayanti उत्सवाच्या निमित्ताने प्रण करूया की आमच्या मनातली उद्विग्नता, चीड आम्ही निश्चितपणे ती बोलून दाखवू, आम्ही ती व्यक्त करू. पण ती व्यक्त करताना आमची चळवळ ही कुठेही विघटनवादाकडे जाणार नाही. आमची चळवळ ही प्रचंड सकारात्मक आणि रचनात्मक कृती कार्यक्रमाने भारावलेली असेल. जो रचनात्मक कृती कार्यक्रम आम्हाला बाबासाहेबांनी सांगितला आणि त्या रचनात्मक कृती कार्यक्रमाचे 4 टप्पे सांगताना सांगितले होते की आम्हाला जातनिहाय अर्थव्यवस्था मोडीत काढायची आहे. अर्थातच जातीवर आधारलेले व्यवसाय इथून पुढे महत्त्वाचे नसतील, तर ज्याचा जसा बौद्धिक स्तर असेल त्याच्यानुसार तो त्याचे व्यवसाय निवडेल. राज्य समाजवाद प्रस्थापित करणे, अर्थात एकाच व्यक्तीने 10 पावलं पुढे जाण्यापेक्षा 10 व्यक्तींनी मिळून एक एक पाऊल पुढे टाकणे.
भारत बौद्धमय करणे. पुन्हा लक्षात घ्या, भारत बौद्धमय करणे म्हणजे फक्त रंग आणि प्रतीकांमध्ये अडकणे नव्हे, तर खऱ्या अर्थाने विज्ञाननिष्ठ समाजाच्या स्थापनेसाठी आणि विज्ञाननिष्ठ समाजाच्या स्थैर्यासाठी अखंड प्रयत्नरत राहणे आणि सरते शेवटी शासनकर्ती जमात होणे, अर्थात निर्णय प्रक्रियेच्या ठिकाणी पोचण्यासाठी प्रयत्न करत राहणे. बाबासाहेब नुसते बोलण्यापेक्षा बाबासाहेब कृतीमध्ये आणूया, कारण आपण भक्त नाही आहोत, आपण अनुयायी आहोत. सर्व अनुयायांना पुनश्च एकदा खूप खूप शुभेच्छा.